जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे पाटील बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे वडकी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे वडकी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व पिस्टन बावीस अकरा गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक सहामधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक पंचवीसमध्ये वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या गटाला काटाकीर लढत पाहायला मिळाली. मित्रांनो, या गट क्रमांक पंचवीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची थोडक्यासाठी हार झाली आहे. तर मित्रांनो, आज देखील आपल्या सर्वांचा लाडका सर्जा खूप सुंदररित्याच पाहिला होता. पण मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट सर्जाला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, आज देखील आपल्या सर्वांचा लाडका सर्जा खूप सुंदररित्याच पाहायला होता. पण मित्रांनो, आज सर्जाचा जर खांदा पलट केला नसता तर मित्रांनो, सर्जाला याहून खूप सुंदररित्या स्पीड पाहायला मिळालं असतं. कारण मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, वेगाचा शेवट सर्जा डावी खांदी खूप जबरदस्तरित्या पळत असतो. त्यामुळे खांदा पलट नसता केला तर नक्कीच सर्जाने गटपास केला असता. तर मित्रांनो, असो, खेळ म्हटला की हार जीती चालूच असते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, सगळेच दिवस सारखे नसतात, काही दिवस चढ उतारे येतच असतात. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.